अहमदनगर शहरातील आडते बाजार व्यापारी युवक मंडळ तसेच वर्चस्व ग्रुपच्या वतीनं शिवछत्रपती शासन या जिवंत देखाव्याचं उद्घाटन संपन्न झालंय महाराष्ट्र राज्य हे देशात प्रगतशील आणि अग्रेसर राज्य असून आपल्याला महापुरुषांचा आणि संतांचा महान वारसा लाभलाय त्याचं जतन करून आजच्या युवा पिढीनं आदर्श बाळगावा श्री गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाज एकत्रित येण्याचं काम होत असतं आपल्या सण उत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती परंपरा जोपासली जाते आरते बाजार व्यापारी युवक मंडळ आणि वर्चस्व ग्रुप हे दरवर्षी गणेशोत्सवात समाज प्रबोधनपर देखावा सादर करून समाजाप्रती आपलं कर्तव्य पार पाडत आहेत आरते बाजार व्यापारी युवक मंडळ वर्चस्व ग्रुपच्या वतीने दरवर्षी ऐतिहासिक धार्मिक समाज प्रबोधनपर देखावे सादर करून गणेश भक्तांच्या पसंतीस उतरत असतात यावर्षी शिवछत्रपती शासन हा देखावा नगरकरांसाठी घेऊन आले आहे या जिवंत देखाव्याचं उद्घाटन संपन्न झालं असून यावेळी रुद्रवंश वाद्य पथक देखील दाखल झालं होतं अहमदनगर शहरातील आरते बाजार व्यापारी युवक मंडळ वर्चस्व ग्रुप यांच्या वतीने दालमंडे येथे शिवछत्रपती शासन या जिवंत देखाव्याचं भव्य उद्घाटन तोफखाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी आमदार संग्राम जगताप वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर महेंद्र गांधे बाळासाहेब सानप गीतांजली काळे अनिल गट्टानी निकित खतोड सुशील भळगट विलास गांधी चेतन जग्गी शरद मुर्दोडकर ललित कटारिया प्रतीक मेहर सागर मुनोत विजय धात्रक निलेश खांडरे जॅकी नौलानी हिरालाल चंगेडिया गणेश लड्डा परेश मुनोत विकी धात्रक पप्पू पाथरे शुभम गंगेकर वैभव होंडे सुदेश मुर्दोडकर हेमंत हरबा रोहन गट्टानी रोहन गंगेकर रवी दंडी यांच्यासह हो अनेकांची उपस्थिती होती युवक मंडळ मंगल, या मंडळाच्या गेल्या चाळीस वर्षापासून यांचं मी पहिल्यापासून पाहतो की यांचा सहभाग होता मध्यंतरीच्या काळामध्ये काही अनुचित प्रकार करण्याचा कोणी प्रयत्न केला परंतु अनिल शेटनी त्याच्यामध्ये एका जिटीने हे केलं आणि सर्व पाठिंबा सागर मोतडकर भैया धंदे व सर्व समाजातील सर्व स्तरातील लोकांनी अनिल अनिल गट्टणी यांना सहकार्य केलं त्यांच्या पाठीशी उभे राहिले तसंच तो खरा पोलीस स्टेशनचे पी आय साहेब मागच्या वर्षी साळवी साहेब होते त्यांनीसुद्धा या मंडळासाठी भरपूर सहकार्य केलं त्यावेळेचे जे हे होते आपले विटके साहेब त्यांनी सुद्धा स्वतः येऊन इथं यांना सहकार्य केलं आणि हा वाद मिटवला खरं तर या न्याय याच्यामध्ये पोलिसांचं मोठं योगदान आहे आणि पोलिसांच्या या हस्तक्षेपामुळे व न्यायदानामुळे प्राथमिक स्तरावर समाजाला कसा न्याय दिला जातो हे पोलिसांनी दाखवून दिलं आणि या मंडळाला या ठिकाणी गणेश स्थापना करण्यासाठी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने विशेष करून पोलीस यंत्रणेचं आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना ग्वाही देतो की नगर शहरामध्ये साहेब कुठलाही अनुचित प्रकार न होता शांततेत हा गणेश उत्सव होईल कारण की गणेश उत्सवाची जी परंपरा आहे लोकमान्य टिळकांनी जी केलेली आहे ते सामाजिक संतुलन राखण्यासाठीच केलेलं आहे आणि त्यामध्ये पोलीस खात्याचा हा वरद असावाच लागतो असे मी समाजाला आवर्जून सांगू इच्छितो आज मला या ठिकाणी बोलवलं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना जो मान सन्मान दिला त्याबद्दल मंडळाचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र युवक मंडळ खूप जुनी परंपरा असलेले हे मंडळ आहे आमचे मित्र श्री अनिलजी गट्टानी यांच्या खात्यावर माननीय खेडाजींनी जबाबदारी दिली आणि ह्या मंडळाची स्थापना झाली सर्व अत्यंत सुसंस्कृत असलेले व्यापारी समाज ह्या मंडळाचे सभासद आहेत तरी ही कुठली आणखी घटना न घडता अत्यंत चांगल्या प्रकारे वर्षानुवर्ष हा उत्सव साजरा करतात आज या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि मंडळाला कुठलंही सहकार्य लागलं स्थिती करण्याचं आश्वासन देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बाजार व्यापारी योग मंडळ आयोजित गणपती देखाव्याचं उद्घाटन या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पी आय खोकरे साहेब व उपस्थित सर्व आमचे पदाधिकारी खर तर हा गणेश उत्सव मंडळ जो आहे तो टिळकांनी चालू केलेला आहे आणि निश्चितच सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या दहा दिवसांमध्ये लोकांमध्ये एक चांगला विचार व्हावा आणि चांगले कार्य व्हावे ही त्यांची इच्छा होती त्याप्रमाणे सर्वजण गणपतीच कार्यक्रमात विविध कार्य सादर करत असतात आज चा वाड़ वाड़। या ठिकाणी मला आवडून सांगावं वाटतं की आपण जन्माचं स्वागत करा मुलींचा जन्मदर वाढवा याप्रमाणे शासन स्तरावर विविध संघटनांनी निश्चित खूप उपाय केले आणि त्या त्यानिमित्ताने मुलींचा जन्मदर निश्चित वाढला मुलींच्या जन्मदराबरोबर मुलींचं शिक्षण आणि मुलींचा जो प्रश्न आहे तो निश्चितच आज आपण पाहतो की विविध ठिकाणी महाराष्ट्रात विविध घटना तरी ह्या घटना घडण्यासाठी शासन स्तरावर किंवा विविध संघटनांच्या माध्यमातून प्रयत्न होतील पण आपण स्वतः आपल्यापासून जर प्रयत्न केले तर निश्चितच निर्बंध होईल असं मी या ठिकाणी आज संदेश देते आणि सर्वांना धन्यवाद देते आणि तो शब्द करून देतो हे मी उद्घाटना बोलण्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो सर्वांना एकच विनंती करतो की आपला हा गणपती उत्सव हे जेवढा उत्साहात साजरा करतील तेवढा उत्साहात साजरा करा फक्त काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांचं तंतोतंत पालन करावं ही पोलीस खात्याकडून एक आपल्याला विनंती आहे आणि कुठलाही वाद किंवा काय होऊ देता सर्वांना सामावून घेऊन सर्व व्यापाऱ्यांना सामावून घेऊन हा उत्सव आपण आनंदात कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर